शब्द दिला होता का तुमच्या पायरीला पण धक्का लागणार नाही म्हणून.
इंडिया न्यूज चैनल सोबत आपण जोडलेले आहात. नऊ दिवसापासून कांचनवाडी येथे नागरिक लक्षवेधी उपोषणासाठी बसलेले आहेत. कोणताही प्रशासन किंवा अधिकारी दखल घेतलेले नाही. आपण लोकांच्या समस्या जाणून घेऊया. आता उपोषणाला नऊ दिवस झालेले आहे आपल्या, तो उपोषणाबाबत पालकमंत्री साहेबांनी या श्रीकांत साहेबांनी काय आक्षेप घेतले?
याच्यावर अजून आम्हाला समाधानकारक काही उत्तर आलेलं नाही आहे. प्रशासन आमची बाजू मांडून घ्यायला तयार नाही आहे. ते त्यांचे जे प्रोसिजर आहे त्याच प्रोसिजरने काम करताय. आमचं सर्वसाधारण माणसाचं म्हणणं आहे किंवा आमचे प्रश्न तुम्ही ऐकून घ्या, आमच्या बाजू मांडून घ्या आणि जे रीतसर आहे, ज्या काही आमच्या रोडमध्ये जे काही प्रॉब्लेम आले ते प्रॉब्लेम क्लिअर करून त्यांनी आम्हाला ज्ञान न्याय द्यावा.
लक्षवेधी उपोषण चालू होऊन नऊ दिवस झाले, तरी अजून प्रशासनाने काही दखल घेतलेली नाही. पंधरा ऑगस्ट आहे तरी आजपर्यंत आमच्याकडे कोणी आलेलं नाही आणि लवकरात लवकर याच्यावर काही निर्णय नाही झाला तर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत.
तुम्ही काय म्हणशाल दादा, आज नववा दिवस आहे उपोषणाचा?
आमच्याकडे कोणी लक्ष देण्यासाठी आलेलं नाही अजून, प्रशासन नाही, कोणी नाही. त्याच्यामुळं त्यांनी लक्ष द्यावं आमच्याकडं आणि नाही जर लक्ष दिलं तर याच्यानंतर आम्ही आमरण उपोषण करणार आहे.
अहो, आपले पंतप्रधान म्हणतात मोदीजी हर घर तिरंगा, आम्हाला घर ठेवले नाही तर तिरंगा लावायचे कुठं आम्ही? हा घर आहे का आम्हाला? मग आम्ही रोडवर तिरंगा लावू लागलो ना, रोडवर बसून. तेही प्रशासन लावू देणार नाही आम्हाला, आज बसून देणार नाही, उद्या काही कारवाई करून आम्हाला उठवतील ते. आमची त्यांना सांगणं आहे बाबा, जे काही येते तोडगं काढून घ्या. नऊ मीटर इकडनं आणि नऊ मीटर तिकडनं, अठरा मीटरचा रोड संक्शन येतो, तो रोड तेवढाच व्हायला पाहिजे. छत्तीस मीटर कोणाला साठी करायचा आहे का? हायवे आहे का? नॅशनल हायवे आहे का? हा गल्लीतला रोड आहे. आम्ही पुढचा पैठण रोडला हायवेला काही विरोध केलाय का? आणि आजही आमचा विरोध नाही ना, विकासाला विरोध नाहीच आहे आमचा. जे आहे ते आमच्या समस्या समजून घ्या तुम्ही, आमची आमची बाजू मांडू द्या आणि तुम्ही तुमची बाजू मांडा, पण तुम्ही तुमच्याच बाजूवर ठाम ठाम आहे. आमचं म्हणणं कोणी ऐकूनच घेत नाही. त्यांचं बोलणं झालं की आयुक्त साहेब उठून जातात, श्रीकांतजी काय करायचं करा म्हणतात तुम्ही, आम्ही तर करणारच आहे छत्तीस मीटर. आम्हाला काही समाधानकारक उत्तर भेटतच नाही, कधीही गेलं तर अपमानच भेटतो आम्हाला. मान आम्हाला नकोय बी, पण आमच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवा फक्त.
काही तुमच्या उपोषणाचा आज नववा दिवस आहे, या संदर्भात तुम्ही काय सांगशाल?
आज आमचा उपोषणाचा नववा दिवस आहे. आमच्याकडे कोणी दखल नाही दिली आणि पालकमंत्री साहेबांचा आम्हाला पूर्णपणे सपोर्ट आहे. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही म्हणजे रोड दोन्ही साईडने होईल तर नऊ.
साहेबावर आमचा विश्वास आहे.
नऊ दिवस झाले इथं बसून, आज सरकारनं काय दखल घेतली याच्यावर?
साहब, हमको नौ दिन हुए बैठने को यहाँ कि सरकार ने क्या दखल ली हमारे बारे में. अब हमारे बच्चे के ऊपर हमारे विश्वास है, पर हमारे घर हम टूटन नहीं देंगे. हमको भरोसा दिए थे शिरसाट साहब ने कि हम अठारह मीटर रोड लेंगे हमारे.
शिरसाट साहेबावर आमचा आमचा भरोसा आहे त्यांच्यावर. त्यांनी अठरा अठरा मीटरचाच रोड करतो, दोन्ही साईडनी करतो म्हणून बोललेले आहे त्यांनी. आम्हाला त्यांच्यावर खूप भरोसा आहे, त्यांच्या भरोशावरच आम्ही बसलेले आहे आतापर्यंत.
आणि महानगरपालिकेचे अधिकारी येऊन आम्हाला सांगतात की हा वन साईड छत्तीस मीटरच रोड टाकलेला आहे, पण साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, साहेब ते शब्द पाळणार आहे. वारंवार आम्ही साहेबांच्या घरी गेलो, साहेबांनी आम्हाला प्रतिसाद दिला. साहेबांनी आम्हाला सांगितलं तुम्ही घाबरू नका, मी शब्द देतो आणि मी तो शब्द पाळतो, असं साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि शब्द दिला होता का तुमच्या पायरीला पण धक्का लागणार नाही म्हणून.